कारंजा मनोरा रोडवरील गजानन नगरीमधील नियोजित गजानन महाराजांचे बांधलेले मंदिर अज्ञात व्यक्तीने जेसीबीच्या सहाय्याने पाडल्याची घटना 1 जुलै रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे यांनी घटनास्थळ गाठून अवघ्या 2 तासात आरोपींना जेरबंद करून सदर आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. जेसीबी मालक फिरोज खान वय वर्ष 27 राहणार भारतीपुरा KARANJA LAD, जेसीबी चालक कार्तिक चव्हाण वय वर्ष 18 राहणार कसारखेड आणि सुनील जाधव या 3 आरोपींना ताब्यात घेऊन आरोपींवर सदर मंदिर पाडून धार्मिक विटंबना करण्यावरून कारंजा शहर पोलिसांनी भारतीय दंडसंहिता 34 कलम 295 नुसार गुन्हा दाखल केला आहे. मात्र घडलेली घटना अतिशय दयनीय असून या घटनेमागे मंदिर पाडून 2500 स्क्वेअर फूट जमीन ताब्यात घेऊन जास्त पैशांमध्ये विक्री करण्याचा डाव असल्याचे जनचर्चेमधून कळते. त्यामुळे या प्रकारामागील सूत्रधार कोण आहे त्याची चौकशी करून सर्व आरोपीवर गुन्हे दाखल करून पाडलेले मंदिर जसेच्या तसे आरोपींकडून बांधून घ्यावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.